तर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर ताईचं चालू आहे बघा, ती कुणी दिलंय काय माहितीला सांग.
आत्याच्या भुजानं दिलंय.
बघा, तिच्या आत्याच्या भुजानं दिलंय, म्हणजे ती तिकडे गेलती त्यावेळेस तिला ती फटाकडे.
बापूलांची वेळ आणलं होतं. आणलं होतं.
तर कसं आहे माहिती आहे मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद हुडकायचा. काय असेल ती किती पण काय पण असू द्या, मागं ठेवायचं, चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवायचं. माणूस दुःख बघाय येत नाही. ते वरनं माणूस कसं दिसतंय या, कसं हसतंय या, ह्याच्यावरनं माणूस म्हणतं ही कुठं तर सुखी आहे का. माणसाला कळतंय चेहरा बघून की त्यांच्या डोक्यामध्ये किती टेन्शन आहे ते. बघितलं का, एवढं करून सवरून कसं चालाय, झोपली आता या. आणि माझ्या संग बोला ना तर पण रातच्या धरणं मला म्हणते आता की आपलाच फायदा असतो, आपणच बोलती, बडाबडा करती. मी काय असं जगा निराळ काय वेगळं करत होतो काय? तुला कशाचं एवढं टेन्शन आलतं? मला खाऊ देत नाही, करू देत नाही. मी त्यांना कधीच काय म्हणत नाही बरं का, पण त्यांचं कसं वागणं चुकीचं होतं. आता चुकीच्या गोष्टीला पण मी साथ देणं म्हणजे मला पण कुठं तर योग्य वाटलं नाही, म्हणून मी त्यांना बोलून गेली. हो का, सणवार आहे तर कळतच नाही त्यांना ती कसं येडवणी करावं, किती करावं.
ही बघा, ही बघा.
तर बघा, ताईचं चालू आहे आपलं फटाकडे. दिवाळी तेवढाच आनंद असतो, मस्त वाटतं.
काय मला उडवाय घातली त्या ठिकाणी.
हा, मग उडवायचे जायते की, पण आता नाही. ती ही आहे, काय म्हणते त्याला बरं का, झाड आहे ते. काय असतं, संध्याकाळी छान दिसतं उडल्यावर, पण हिला काय समज नाही. मग मी मला उडवायचं आहे.
काड्याच्या डबड्या लावून पडायचं.
होय होय, काड्या डबड्या लावून.
मम्मी, तू पण पळ. मग उडतंय.
बघा तिचं खरंच बरं का.
फटाक उडतंय.
म्हणून मी का सारखी म्हणत असते, कुणी किती पण टेन्शन देऊ द्या, पण ही माझ्या संग असलं ना मला काहीच वाटत नाही. कसं हसू आणतं बघितलं का माझ्या चेहऱ्यावर? मला म्हणते तू पण काडीपट्टीने लावायचं आणि पळून यायचं. तर या बाई, अशी माझी ताई आहे बघा. लई छान आहे माझं पिलू. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, जीवनात अडचणी अनेक येते, त्या कुठं तर सामोरं जावं लागतं. कधी चढ कधी उतार असतोच. त्यात तीच रडत गाणं बसलं तर मग काय आहे का? तर बघा की एवढा रुसवा पण बरा नसतो. ह्यांच्या चांगल्यासाठी मी बोलायला जाते, पण ह्यांना वाटतं की मी
होतं तू गेले.
ह्यांना वाटतं की मी वाईटासाठीच बोलते, ह्यांचं काय चांगलं हो हो म्हणून. मला म्हणत होतं माझी मी आणि त्यांच्या तीच करून खाल्लं. मी पण काय केलं, माझा होता उपास म्हणून मी काही इथं जेवण केलं नाही. मी आपलं गेली ताईकड, ताईकडंच गेले होती तिथं मी रविवार सोडला, तिथं सगळं स्वयंपाक ती केलता. कसं आहे माहिती आहे का, ताईचं कसं असतं, चेहरा बघितलं की म्हणते त्या काहीतरी हिला त्रास किंवा काय तर टेन्शन आहे. मग मला विचारलं त्याने, असं का म्हणून गप बसली? आम्ही पण अंगणात बसल्यामुळं त्याने येऊन मला विचारलं. ज्यावेळेस विचारल्यावर मी सांगितलं असं भाऊजी म्हणजे ह्यानी मासं आणले तर करून खायला लागले तर खाऊ दे म्हणल्या, नको आडवं जाऊस, त्यांची त्यांना काय करायचं ते करू दे, तुला नाही ना पटत माझ्यापाशी ये, आपण काय करू खाऊ. मग हे असं असतं बघा. म्हणजे खरंच बरं का, ताई एक आहे तर म्हणून बरं आहे, नाहीतर काय नाही बघा, लई टेन्शन आहे डोक्याला.
मग बरं झालं. मम्मी बोलत
असू दे, ते पण राहतं एवढं तेवढं, नवरा बायको आहे ते म्हणल्या भांडणं हे होते, ते त्यांना कळं नाही की. पण आता म्हणते तर तुम्हाला एवढं का बोलली, तुला जायचं आहे ना जा म्हणते, तर महिनाभर जा. म्हणजे ह्यांना कसं माहीत आहे का, ह्यांनी करत जावं काय का करा ना, मग ती चुकीचं का असं ना, पण त्यांना विरोध करायचा नाही, आडवं जायचं नाही. कुठं तर आपण चांगल्यासाठी सांगायचं आणि ह्यांनी आडवं आपल्यालाच लावायचं. पुरीला सुद्धा मी काय खाऊ दिलं नाही रात्री. हां.
मम्मी, मी आता मी फुलभाज्या
हं? उडवणार फुलभाजी आता उडवायला नसतो, ती संध्याकाळी छान दिसतं.
मम्मी, मी बघते की बघू दे मला.
फटाकड्याचं तर एवढं याड आहे. आणि कसं आहे माहित आहे का, आता लहानपणी जर माझीच गोष्ट सांगते बरं का.
हो का, ही बघ फुलभाज्या आणि ही काय आहे सांगू का? ही पावसाचा चकलाय.
अगं पावसाचं चक्र नाही, ती झाड आहे, तिला तर काय माहित आहे. पण ह्या वर्षी जरा तिला चांगलं कळायला लागले बरं का.
झाड आहे ननी ननी फुलभाज्या.
पण पहिलं एक वर्षाच्या अगोदर तिला एवढं समजत नव्हतं. ताई एवढी मी ताईपेक्षा मोठी होती, पण मी इतकी भ्यायची ना ती बंदुकीत ती फटाकड्या घालून उडवायला. पण ताई आमची अजिबात भेट नाही, है ना ताई? तू कशी उडवती हा, कशाला काढती, परत संध्याकाळी उडवायचं.
ए
तर खरंच बरं का, आताची लेकरं लय शूर आहे ते, त्यांना कशाचीच भीती वाटत नाही.
अय, सापडलं तर ते.
पण आपल्याला काळजी वाटते की व पोळल भाजल. मी तर सारखी ओरडत असते, ताई जास्त मस्ती करू नको, नीट ही करत जा, सगळं सांगत असते व्यवस्थित. आता फुलभाज्याला नाही बरं का टेन्शन, फुलभाज्या काय उडवायचा येतो, पण जी अशा मोठ्या मोठ्या
मम्मी, मम्मी, मी हात मोडला लावायचा नाही आता, तुझा हात आता काय.
अयो सगळं माहित आहे, पुढं हात लावायचा नाही म्हणती, महागच धरून असं उडवायचं, सगळं कळतंय बघा. म्हणजे ही काय आमचंच नॉलेज आहे का कसं आहे मला पण माहित नाही बरं का. कारण मी तर अजून सांगितलं नाही, अजून पहिल्यांदाच आता ते काय माहित आहे ना उडवायचं आहे आता, ते फक्त फटाकड्याच उडवत होती ते आपल्या बंदुकीच्या, आज फुलभाज्या उडवायचा आहे. पण ताई ही संध्याकाळी छान वाटतं, आताच नाही.
नाही मग काय.
जागी पप्पाला उठव जागी.
आवाज झोपलाय, मला खवलं रे काल माहित.
होय तुला खवळते का पप्पा?
हं.
कसं आहे माहिती आहे का, ह्यांना झोपेतनं उठवलेलं नाही आवडत, त्यामुळं ताईला सुद्धा भीती वाटते की मला खवळतेलं म्हणून. तर जाऊ दे, आपल्या आपण ही करू है ना, भरत्यामध्ये ही करू.
काय?
अजून जायचं आहे मामाकड. सकाळी माम्याला काय म्हणली तू? हॅपी दिवाळी म्हणली का?
म्हणजे.
कुणा कुणाला विश केलं तर?
अण्णाला, मामाला, मयूर मामाला, काकूला.
कसं आहे, सगळ्यांना विश केलं बघा. जे काय असतील तिची आजी, मामा, लहान मामा, परत अमर मामा.
अरे देवा. मम्मी, माझी मम्मी.
हां,
अगं आपला नवा मामा व्हायला.
ना मामाला तू पहिल्यांदाच बोलली की मामा गेलाय कामाला. तर कसं आहे माहित आहे का, जायची वड मला पण लागली. बहीण भावाचं नातंच वेगळं असतं बरं का. आणि ज्यावेळेस आई नसती भावाला त्यावेळेस जी काय असेल ते आधार मोठ्या बहिणीचा असतो बघा भावाला.
त्यानं मला कपडे घेतली ती. मम्मी, त्यानं मला कपडे घेतली ती.
तिचं कसं आहे माहिती आहे का, तिला येण्यासाठी लवकर यायसाठी तिला तिच्या मामानं सांगितलंय की मी तुला कपडे घेतले ती पटकी नाही. मग तिचं ती तसंच चालाया, कपडे घेतले ती म्हणले सांगितलं ही जी वड काय थोडी राहते का, मला जायचं आहे मम्मी मामाकडे जायचं आहे असं म्हणायला लागली आहे. तर कसं आहे माहिती आहे का, जाणारच आहे आम्ही, पण तिनं येण्यासाठी ते तसं म्हणलंय. गेल्यावर आम्हाला ती घेणारच आहे. तर ताया तुला कसली कपडे घ्यायची ती छोटी साडी घ्यायची काय तिला? ती कसं आहे माहिती आहे का,
मग मी मोठी झाली की आता. मग
मोठी झाली वा, मग साडी घालायची का आता?
मग एवढी झाली की एवढी फरक आहे ना माझी.
कसं आहे माहिती आहे का, तिला ती डान्स स्पर्धेतली ती लहान मुलीने घातलेल्या ज्या साड्या आहेत त्या ती बघून तिला पण वाटतं मला पण साड्या असावत्या, साडी असावी घाला म्हणजे नेसायला. मराठमोळा लुक.
मला दोन घ्यायचे आहेत.
दोन नाही चार घेऊया उरक. आपल्याला गवळणी घालायची ते अजून.
आता झाले की गवळणी.
आता अजून झालं नाही त्या. कसं असतं काय माहीत बरं का, ती विचारायचं ताईला विचारावं लागल म्हणजे कधी म्हणजे कितीपर्यंत असते त्या, काय मला एवढं माहीत नाही बरं का त्यातलं. जे काय असेल ते आता करायचे त्या गवळण्या कशा रूढी परंपरा पहिल्या आजीला आपल्या माहीत असतं बघा.
मम्मी, ही दोन ठेवायच्या, काड्याचा डबा असं करायचं, असं निघ वळायचं, असं निघ पडून जायचं.
पण दुर्दैवानं माझी मम्मीची मम्मी पण नाही आणि पप्पाची पण मम्मी नाही, त्यामुळं आजीचं प्रेम काय आता नाही मला भेटायचं. कारण बरेच दिवस गेलं बरं का. ज्यावेळेस मी आठवीला नववीला असेल त्यावेळेस आमची वडिलांची मम्मी गेली.
एक एक एक
आणि ज्यावेळेस आमची मम्मी लहान होती, ज्यावेळेस लय लहान होती तरी आपले ताई एवढी म्हणली तरी चालेल, त्या टायमिंगला तिची पण मम्मी गेलती. त्यामुळं म्हणावं असं आजीचं प्रेम मला भेटलंच नाही.
माझी आजी तुझी काय ग?
तर आजी असावी, आजीचा संस्कार, जुनी माणसं कशी असते ती, जुनं ती सोनं असतं.
तुझी आजी मम्मी, ए मम्मी, माझी आजी, मम्मी, माझी आजी नंतर तुझी काय ग?
तुझी आजी, ताईची पण आजी ताईला सोडून गेली है ना. दुसरी आजी आहे है ना, उंबरेची काकू,
कुठली? मा आई पाहिजे.
आपली काकी नाही. ताई पण लय लहान असताना ताईची आजी गेली बघा.